कोल्हापूर जिल्ह्यातील नगरपंचायतीच्या नगरपालिकेच्या सार्वत्रिक झालेल्या निवडणुकीत हातकणंगले तालुक्यातील चंदेरी नगरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या हुपरी नगरपंचायत समितीच्या नगराध्यक्षपदी अनुसूचित जातीतून मोठ्या मताधिक्याने भाजपचे मंगलराव माळगे निवडून आले आहेत.
कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुका हुपरी या शहरातील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मंगलराव माळगे हे भाजपकडून मोठ्या संख्येने निवडून आले. आपण त्यांना विचारूया, नेमकं विजयाचं श्रेय कशासाठी जाईल? साहेब, काय सांगाल, विजयाचं श्रेय कशा?
नाही, आजच हुपरी नगर परिषदेचे निकाल लागलेले आहेत. यापैकी 21पैकी 21 नगरसेवक आणि मी नगराध्यक्ष म्हणून असे 20 उमेदवार निवडून आलेले आहेत. यामध्ये प्रामुख्यानं भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट, Republican Party of India Athawale गट आणि महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी अथक प्रयत्न केलेले आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टर आमदार राहुल आवाडे साहेब, माजी आमदार प्रकाशरावजी आवाडे, माजी आमदार हाळवणकर साहेब, खासदार धनंजय महाडिक, नामदार चंद्रकांतदादा पाटील आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी
पालकमंत्री.
पालकमंत्री आंबेडकर साहेब आणि खासदार धैर्यशील माने साहेब यांनी अथक प्रयत्न करून मला आणि आमच्या सर्व टीमला निवडून आणल्याबद्दल सर्वांचं हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि भविष्यकाळामध्ये हुपरीचा सर्वांगीण विकास आमदार राहुल आवाडे नेतृत्वाखाली मी करायचं ठरवलेलं आहे मी सर्वांनी मिळून.
हुपरी शहराचा म्हणजे कोणता विकास असा राहिला की तुम्हाला तुमच्या दृष्टीनं किंवा अपुरा आणि त्या आपल्याला काम करायचं असं काय वाटतं?
नाही, बऱ्याच दिवसापासून एक पेंडिंग विषय होता. छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिवस स्मारक ते पूर्ण करायचं आहे. त्याचप्रमाणे जुन्या जुन्या स्टँडवर ते छत्रपती शिवाजी महाराजांचं नावचं व्यापार संकुल मोठ्या भव्य प्रमाणात उभा करायचं ठरवलं होतं, ते अपुरं आहे, ते पूर्ण करायचं आहे. हुपरी नगरपालिकेची सुसज्ज इमारत आपण बांधून पूर्ण करायची आहे. त्याचप्रमाणे पाण्याचा प्रश्न जो पेंडिंग आहे तो 24 तास पाणी आलं पाहिजे यासाठी प्रयत्न करायचा आहे. हुपरीच्या निम्म्या शहराचा भाग, 14 वसाहतींचा भाग सिटी सर्वे झालेला नाही, तो सिटी सर्वे पूर्ण करायचा आहे. आणि सर्वसामान्य गोरगरीब बेघर लोकांना प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना या माध्यमातून 100% घरकुलांचा लाभ मिळवून द्यायचा आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक म्हणजे अजून अपुरे असं आम्हाला सांगितलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक आहे, मी सरपंच असताना 2005 साली मीच पूर्णाकृती पुतळा उभा केला आहे. त्या ठिकाणीसुद्धा अजून बरेचसे अपुरे गोष्टी आहेत. त्या ठिकाणी सुसज्ज असं स्मारक उभारून तिथं सुशोभीकरण करायचं आहे. साधारणपणे समाज कल्याणचा जो निधी आहे 15 कोटी रुपयेपर्यंतचा, तो आमदार राहुल आवाडेंच्या मार्फत मंजूर करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे तो सुशोभीकरण करायचा आहे. त्याचप्रमाणे बुद्धविहार जिथं 30 गुंठ्यामध्ये आपण लहान स्वरूपात आहे, त्या 30 गुंठे जागामध्ये भव्य दिव्य असं बुद्धविहार, विपश्यना केंद्र, भंते निवास आणि अभ्यासिका वगैरे अशा पूर्ण सुसज्ज त्या ठिकाणी 30 गुंठ्यामध्ये एक विकास करायचा आहे.
जनतेचा आभार.
प्रथमतः हुपरीकर सर्व नागरिक बंधू भगिनींचं मला प्रचंड मताने आणि माझी टीम जी आहे 19 नगरसेवक यांना निवडून दिल्याबद्दल हुपरीतील प्रत्येक सर्व थरातील गोरगरीब, श्रीमंत, व्यापारी, शेतकरी, कष्टकरी, भूमिहीन सर्व नागरिकांनी मला भरघोस मताने निवडून दिलं आणि माझ्या टीमला निवडून दिलं. 19 नगरसेवक निवडून दिले, त्याबद्दल हुपरीकर नागरिकांचा मी शतशः आभार आहे.